दिवस जे राज ठाकरे उद्धव ठाकरे कधी एकत्र येणार ह्याच्या जेवढ्या बातम्या लावल्या तेवढा काळ तुम्ही ह्या जे मृत्यू गेलेले आहेत लोक आता रेल्वेमध्ये तेवढं लावणार आहात का? आपण असं झालंय सगळ्या गोष्टींमध्ये. जर या शहरांच्या गोष्टींकडे तुम्ही सगळे शहरामधले पत्रकार आहात, तुम्ही या शहरातल्या गोष्टींकडे जास्ती फोकस करा. सरकारचं लक्ष कसं जाईल या गोष्टींकडे या गोष्टींकडे याचं तुम्ही लक्ष ह्याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे तुम्ही. बाकीच्या सगळ्या गोष्टी फार मामूली आणि इतर सगळ्या किरकोळ गोष्टी आहेत. जे काय राजकारण चाललं, तुला काय वाटतं, तुला काय वाटतं, तुला काय वाटतं, दुर्दैव आहे. मला असं वाटतं केंद्र सरकारने या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे, तातडीने लक्ष दिलं पाहिजे. ती रेल्वेमध्ये त्या प्लॅटफॉर्मवरती रोजची जर समजा तुम्ही गर्दी बघितली तर लोक आतमध्ये कसे शिरतात आणि कसे बाहेर येतात. रेल्वेने प्रवास मीही केलेला आहे. कॉलेजमध्ये असताना मी दोन वर्ष मी हार्बरने प्रवास करायचो, त्याच्यामुळे मला माहिती आहे रेल्वेचा प्रवास काय असतो आणि रेल्वे स्टेशनवरती गर्दी, त्यावेळेला गर्दी खूप कमी असायची तशी. पण ज्या प्रकारचे आपण रेल्वे प्लॅटफॉर्म्स बघतोय आता, तुम्ही संध्याकाळी तुम्ही मुंबईचा प्लॅटफॉर्म बघून बघून दाखवा, तुम्ही आज शिरून दाखवा मला त्या ट्रेनमध्ये. आणि त्याच्यानंतर ती सगळेजण जे प्रवास करत असतात त्यांच्या चेहऱ्यावरती एक स्मित हास्य असतं किंवा काही बाबा असे काही विलक्षण आहे ते सगळं.
तर जिथं हा अपघात घडला मुंब्रा स्टेशन, बरेचदा प्रवासी तक्रार करतात, खूप एक डेंजर कर्व आहे तिथं, म्हणजे बरेचदा दोन गाड्या जेव्हा क्रॉस होतात आणि त्यामुळेच हा कर्व ते
हा अपघात झाला दोन गाड्या.
हे काय मी बरोबर बरोबर ना, हे काय नव्या कळलं का?
घासले गेले, लटकतात दरवाजा.
रेल्वे मंत्री म्हणून काय करतात म्हणजे आता हे सगळं आनंद आहे त्याचा. रेल्वे मंत्र्यांनी राजीनामा द्यावा, राजीनामा कशाला द्यावा, जावं तिकडे बघावं काय चाललंय ते, सुधरवावं.
फेऱ्यांची संख्या वाढत नाही त्यातनं हे सगळं.
अहो तुम्ही एकदा रेल्वे मुंबईच्या रेल्वेमधून प्रवास करून बघावं, मग तुम्हाला कळेल मी काय म्हणतोय ते.
रेल्वे ऍडमिनिस्ट्रेशनचं म्हणणं याच्यावरती की ते आता क्लोज डोअर सिस्टीम आणणार आहे.
क्लोज डोअर सिस्टीम आणणार आहे.
याच्या आधी जशी एसी लोकलला होती, तुम्हाला ते फिजिबल वाटतं का?
प्रश्न अहो कसे माणसं राहतील आतमध्ये, किती गर्दी असेल कल्पना आहे का तुम्हाला?
माणसं पण बाहेरच लटकत होते.
म्हणजे त्याची एक जागा बाबा बाहेर पडण्यासाठी, आज जिथनं बाहेर पडतायत तिथनंच आत जातायत, बरं ज्याला उतरायचंय तोच परत पुढच्या स्टेशनवर जातोय.
आपल्याकडे टाउन प्लॅनिंग नावाची गोष्टच नाही. आपल्याकडे बाहेरून येणारे लोंढे आहेत, यामुळेच रेल्वे कोलमडली आहे. रेल्वेचा बोजवारा उडालेला आहे, ट्रॅफिकचा बोजवारा उडालेला आहे. लोकांना चालायला फुटपाथ नाहीत, वाहनासाठी रस्ते नाहीत, कोण येतंय कोण जातंय तुम्हाला माहिती नाही, असं म्हणत राज ठाकरे यांनी सरकारवर संताप व्यक्त केला.
पुढे राज ठाकरे असे म्हणाले, मुंबईत मेट्रो, मोनो सर्व आहे, पण गाड्यांचे रजिस्ट्रेशन थांबलंय का? टू व्हीलर फोर व्हीलरचे रजिस्ट्रेशन थांबलंय का? त्या गाड्या येतात आहेत. नक्की मेट्रो कोण वापरतंय, मोनो कोण वापरतंय, कोणी पाहायला तयार नाही. सर्वजण फक्त निवडणुका, प्रचार यातच गुंतले असल्याचे म्हणत राज ठाकरेंनी सरकारवर अप्रत्यक्षपणे टीका केली आहे. इतकंच नाही तर गेले अनेक दिवस राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे कधी एकत्र येणार याच्या जितक्या बातम्या लावल्यात तेवढ्या तुम्ही रेल्वे अपघातात जीव गेलेल्या बातम्या लावल्यात का, असा सवालही राज ठाकरे यांनी पत्रकारांना केला.